The 8th of April 2025.
Hello, नमस्कार. मी स्नेहा, Marathi Kalakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज आहे मंगळवार. तर आज मी हेअर वॉश केलेला आहे. तर आज हेअर वॉश करायचं होतं म्हणून थोडं उशिराच आंघोळ केली. आणि आता मला ना बनवायची कुल्फी, ती पण वेट लॉस, म्हणजे वेट लॉसमध्ये पण आपण ती खाऊ शकतो अशी कुल्फी मी बनवणार आहे आज. तर त्यासाठीच म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करावी, ज्यांना हेल्दी खायची असेल किंवा आपल्या लहान मुलांना वगैरे पण आपण देऊ शकतो. जे बाहेरचं मागतात त्यांच्यासाठी तर खूप छान आहे. म्हणजे जे लेकरांना बाहेरचं खाण्याची, कुल्फी वगैरे खाण्याची आवड असते ना, तर त्यांच्यासाठी पण खूप छान आहे. तर तिचाच मी घरी बनवणार आहे. त्यानंतर मग मला पार्लरला पण जायचं आहे आज, थोडंसं वॅक्सिंग वगैरे करायचं आहे. तर चला तुमच्यासोबत शेअर करते मी कुल्फी कशी बनवते. तर चला स्टे ट्यून. तर या ठिकाणी ना मी, बबी हे कुठे आहे पकड, भेटली भेटली. दूध गरम करून घेतलंय. तर त्यात ना आता म्हणजे मखाणा टाकायचा आहे. मी जवळून दाखवते तुम्हाला.
कॅमेरा हलवला आणि परत नंतर चालू करायचेच विसरून गेले. तर मी या ठिकाणी ना गरम दुधामध्ये मखाना, काही खजूर आणि बदाम असे भिजत घातले आणि ते असे साईडला ठेवून दिले. तर हे 1 तासासाठी आपल्याला भिजवायचं आहे. तर मी जवळपास मूठभर होतील असे बदाम घेतलेत आणि मखाना तर तुम्हाला दिसतोय किती घेतला आहे आणि खजूर पण अशी बरीच घेतली आहे. आपल्याला जितकं गोड पाहिजे तितकं आपण घेऊ शकतो खजूर आणि ते. तर मी बरीच घेतली आहे, म्हणजे मग कुल्फी जास्त प्रमाणात करायची ना त्यासाठी. आणि ते सगळं आता मी इथे गरम दुधात भिजत घातलं आहे.
आता हे पहा, याच्यात सगळं आहे, बदाम आणि हे मी असंच भिजत, शांत बस एक मिनटं, भिजत घालते 1 तासासाठी. याला झाकण लावून ठेवून देईल आणि तोपर्यंत मग मी जाऊन येते पार्लरला. तर चला आता निघालेले आहे मी पार्लरला जायला. भरपूर ऊन आहे आणि वारं पण खूप सुटलं इथं. आणि मी ते मिश्रण पण भिजत घातलं आहे, मग येईपर्यंत ते छान 1 तासात भिजल. तर चला पार्लर इथंच आहे, जवळच आहे, 10-15 मिनिटावर. इकडं आहे.
तर या ठिकाणी आलेली आहे मी पार्लरमध्ये. तर तुम्ही पाहू शकता आल्या आल्या हा ना लगेच खेळायला लागला, त्या स्टूलवर बसून बघतोय. तर घरी पण अशा खुर्च्या आहेत माझ्याकडं बेडरूममध्ये आणि त्याला वाटलं घरच्यासारखंच वाटलं एकदम. तर माझं पण पार्लर होतं, म्हणजे अजून पण आहे समजा का, पण पिल्लूमुळं मी सध्या क्लायंट वगैरे सगळंच घ्यायचं बंद केलं आणि ज्या होत्या ना खुर्च्या काही सेल पण करून टाकल्यात, कारण अहो म्हणले तो लहान आहे तोपर्यंत असलं काहीच नको आणि जेव्हा मग टाकायचं तेव्हा मग बाहेरच टाकूयात, म्हणजे नगरला वगैरे. तर या ठिकाणी ना मग मी हाताचे पायाचे वॅक्सिंग आणि Pedicure आणि थोडंसं Nail art वगैरे पण केलं पायाचं. तर भरपूर दिवसांपासून करायचं होतं पण वेळच मिळत नव्हतं मला घराच्या बाहेर निघायला. तर आज फायनली म्हटलं जाऊ द्या चला आज काढूच या थोडासा वेळ. तर इथं थोडासा वेळ काढला नाही, आले म्हटलं चल होऊन जाईल. तर नेल आर्टचं वगैरे ते तर काही माझं फिक्स नव्हतं. तिथं गेल्यानंतर त्या म्हटल्या आता Pedicure केलं आहे तर Nail art पण करून घे, छान दिसेल म्हणून केलं. तर Pedicure चं कसं म्हणजे माझे खूप खराब झाले होते पाय, ड्राय वगैरे पडले होते, त्यामुळे मग मी Pedicure करायचं डिसिजन घेतला होता आणि मग Nail art पण लगेच करून घेतलं. तर या ठिकाणी अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता Nail art केलं आहे. तर खूप छान केलं आहे त्यांनी आणि खूप रिजनेबल पण रेट आहेत त्यांचे. जर तुम्ही कोणी नगरचे असेल तर तुम्ही त्यांच्याकडं करू शकता. मी स्क्रीनवरती तुम्ही त्यांचा नंबर देईल, तर त्यांच्याशी तुम्ही बोलू पण शकता. ते होम सर्व्हिस पण देतात मे बी, तर तुम्ही त्यांना त्या गोष्टी बोलून घेऊ शकता आणि मेकअप वगैरे पण छान करतात त्या ब्रायडलचे. तर चला अशा पद्धतीने झालं आहे आता आपलं पार्लरचं काम. तर आम्ही थोडंसं फोटो वगैरे पण क्लिक करत होतो वेगळ्या वेगळ्या अँगलनी आणि ते लाईट्स वगैरे चेंज करून पण करत होतो. त्यांच्याकडे असे लाईट्स वगैरे आहेत, तर तुम्ही पाहू शकता वेगळे वेगळे, कधी निळे पिवळे <laughs> काही काही वेगळ्या प्रकारे. तर चला आता झालं आहे पार्लरचं काम, आम्ही निघालो वापस घरी. घराच्या जवळच होतं पार्लर, म्हणजे इथंच आहे कॉलनीतच, आणि मी त्यांच्याकडेच क्लास केलेला आहे मेन म्हणजे त्यांच्याच पार्लरमध्ये. आणि आता ऊन पण भरपूर होतं, घरी येईपर्यंत ऊन पण भरपूर, तरी पण मला वाटलं होतं कमी होईल, पण बराच वेळ पण लागला. मी 1-1.5 तास म्हणले पण ते 2-3 तास लागले आम्हाला. आणि त्यानंतर आता इथं आलेले हे पाहू शकताय तुम्ही, हे बदाम खजूर आणि मखाण्याचं जे मिश्रण आहे ना ते छान असं भिजलं आहे म्हणजे दुधात. आणि मेन म्हणजे हे खजूर आणि बदाम सॉफ्ट पडण्यासाठी हे आपण गरम दुधात भिजत घातलं होतं आणि खूप छान सॉफ्ट पडलेत खजूर आणि बदाम दोन्हीसुद्धा. आणि आता हे ना सगळं मिक्सरमधून एकदम बारीक पेस्ट करून घ्यायची आपल्याला. आणि खजूरचं कसं असतं ना, आपल्याला गोड खजूरमधून मिळणार असतं ना गोड गोडपणा म्हणजे स्वीटनेस. तर त्यामुळे खजूरचं काही माप नाही आहे, आपल्या मनावरती आपण कमी जास्त करू शकतो. आणि आता ना इथं मी दूध घेतलं आहे पॅनमध्ये, एक 2-3 ग्लास दूध घेतलं होतं मी. तर मी असं मोजून एवढं काही अशा प्रमाणात काहीच घेतलं नाही, असं अंदाजेच सगळं घेतलं. तर 2 ग्लास दूध टाकल्यानंतर थोडंसंच दूध बाकी राहत होतं, तर म्हटलं ठीक आहे जाऊ द्या, तेवढं पण टाकून देऊयात. पिल्लूला आवडतेच ना, म्हणजे असं कुल्फी वगैरे बाहेरची म्हणजे मागत असतो, तर मग त्याच्यासाठी पण होऊन जाईल की 2-3 दिवस म्हणलं तरी ही छान आरामशीर फ्रीजमध्ये टिकते. नंतर मग त्या दुधाला ना छान उकळी आली ना, मग मी ही पेस्ट आहे ना जी मखाना, खजूर आणि बदामची, तर ही ना यामध्ये टाकून देते आणि छान एकजीव करून घेते. आणि हे एका बॅचमध्ये काही झाली नाही, तर 2 बॅचमध्ये मी केली होती, तर आता तीच टाकून घेते यामध्ये. ही पेस्ट आहे ना खूप जास्त स्मूथ करून घ्यायची, कारण त्यात गाठी वगैरे राहिल्या ना मग त्या आईस्क्रीममध्ये तशाच राहतील, म्हणजे कुल्फीमध्ये. त्यामुळे त्याची पेस्ट आहे ना ती खूप जास्त स्मूथ करून घ्यायची. आणि त्यानंतर आता मी या ठिकाणी विस्करच्या साहाय्याने त्याच्या सगळ्या ज्या काही गाठी वगैरे झालेल्या आहेत त्या मोडून घेतल्या आणि खूप छान मस्त अशी त्याची पेस्ट तयार झाली.
तर आता या ठिकाणी हे सगळं मिक्सचर आहे ना हे रेडी झालं आहे, पण आता याला थंड होऊन देते मी थोडंसं, कारण का ना ते गरम गरम नाही टाकता येणार ना मोल्डमध्ये, म्हणून मग थोडंसं थंड होऊन देते. तोपर्यंत आता संध्याकाळचा स्वयंपाक करून घेते.
तर ती पेस्ट आहे ना छान उकळून घेतली मी त्याला ना, उकळी आल्यानंतर अशी थिक झाली ती, चांगली घट्ट झाली. आणि मग त्यानंतर मला संध्याकाळचा स्वयंपाक पण करायचा होता आणि आज काही आहो येणार नव्हते जेवायला, मग मी फक्त डाळ भातच लावणार होते, म्हणजे जेणेकरून ते पिल्लूसाठी पण होईल आणि माझ्यासाठी पण. तसं पण मला ना जास्त असं काही कडक खायचंच नव्हतं दातामुळे, सॉफ्ट सॉफ्टच खायचं होतं. तर मग म्हणून म्हटलं डाळ भात होऊन जाईल दोघांना पण, तर ते त्याचीच तयारी मी इथे करते. तर त्याच्या अगोदर ना मग डाळ भात झाला का मी लगेच जेवणार होते, म्हणजे अर्धा पाऊण तासाने. तर मग म्हणून म्हटलं अगोदर प्लिक्सचं रेसिपी घेऊन घ्यावं, म्हणजे अर्ध्या पाऊण तासाने जेवण करून घ्यावं. म्हणजे ती प्लिक्स घेतल्यानंतर ना अर्ध्या पाऊण तासानंतर आपण जेवायचं असतं. त्यामुळे मग मी इथं ते पण गोळी टाकून दिली. मग हे डाळण ते काढूस तोपर्यंत ती पण छान त्याच्यामध्ये त्याचं फिज ड्रिंक तयार होतं, जसं त्याला ना बुडबुडे येतात खूप जास्त आणि एकदम ह्याच्यासारखंच लागतं ते कोल्ड्रिंकसारखं एखाद्या. आणि मला तसं पण मी काही कोल्ड्रिंक लवर नाही आहे, मी काही कधीच मला आवडतच नाही कोल्ड्रिंक वगैरे हे असले प्यायचं, आणि मी कधी पीत पण नाही. मला ते सोडे वगैरे पिले ना ते तसलं लगेचच त्याचे असे ढेकर वगैरे येतात, म्हणून मी कधीच पित नाही. म्हणजे ते आहोंना ते एवढं आवडायचं ना पहिलं, म्हणजे आता तर त्यांनी पण बंद केलं आहे, मीच त्यांना बंद करायला सांगितलं, कारण मी भरपूर ऐकायचे की त्याने रक्त आठतं वगैरे, म्हणून मग मी त्यांना आता नाही पिऊ देत. पण त्याने ना म्हणजे मला कधीच नाही, म्हणजे त्यांनी माझ्यासमोर पण किती वेळा प्यायचे, पण मला कधीच आवडलंच नाही ते लहानपणापासून. लहानपणापासून तर घरी किराणा दुकान होतं, घरात एवढं कोल्ड्रिंक असायचं, ते झमझम वगैरे, थम्सअप, पेप्सी, पण मी कधीच पित नव्हते, मला आवडतच नव्हतं. हां, ते सॉफ्ट पेप्सी असायच्या ना 1-1 2-2 रुपयावाल्या, त्या खूप आवडायच्या, दह्याच्या वगैरे आमच्या इकडं मिळायच्या. तर उन्हाळा आला का ते खूप आमचं असायचं, पेप्सी खायची रोज दुपारी. तर ती 1 रुपयावाली असायची ना ती. तर आता तर ना ते दिवस फक्त आठवणीतच राहिलेत. खूप छान आठवणी होत्या लहानपणीच्या. आणि आम्ही तिघे होतो ना तर खूप मजा करायचो. त्यात आमच्या मामाची पण 2 मुलं होती, आम्ही 5 जण होते सगळे लेकरं, तर खूप मजा करायचो आम्ही लहानपणी, खेळायचो पण भरपूर. तर असे काही दिवस होते लहानपणीचे. आणि त्यानंतर आता ना इथं या ठिकाणी मी डाळ तांदूळ दोन्ही धुवून घेते आणि लगेच त्याचं कुकर पण लावून घेते, कारण का मग अर्ध्या पाऊण तासात जेवण पण करायचं होतं मला त्यामुळे. आणि आहोंची आज मीटिंग होती, त्यांचे सगळ्या लांब लांबून सगळे सर आलेले होते ना, तर त्यांचं आज ऑफिसमध्येच जेवण होणार होतं, त्यामुळे मग ते काही येणार नव्हते. मग आम्ही दोघं असल्यानं मग आम्ही नाही चपाती भाकरीच्या भानगडीत पडत मी, कारण ते असेल तरच स्वयंपाकात रस असतो मला, आणि ते नसतील तर मग मी एवढं काही नाही करत बसत, मग शॉर्टकट मारत असते. आणि आता या ठिकाणी ना मस्त कुकर पण लावून घेते मी. डाळीमध्ये ना टोमॅटो घातला आहे एक चिरून, तर मला खूप टोमॅटो आवडतो. तर मी असं कच्चं वगैरे कधीच खात नाही, त्यामुळे मला भाज्यांमध्ये जास्त आवडतो टोमॅटो. आम्ही भाज्यांमध्ये असतोच माझ्या टोमॅटो. तर डाळीत तर मी हमखास टाकतच असते. आणि इंद्रायणी तांदळाचा भात लावला म्हणजे तो सॉफ्ट पिल्लूला पण खायला बरा पडेल आणि मला पण दातामुळे. तर आणि डाळीत मी काहीच नाही टाकलं मीठ वगैरे, पण तांदळात टाकलं, कारण भात असा पानचट नाही छान लागत. डाळीला पण नंतर फोडणी देतो ना, त्यामुळे डाळीचं चालून जातं, पण भातात मग अगोदरच टाकत असते. आणि डाळीत मीठ टाकलं ना तर डाळ शिजत पण नाही, अशी गाळ शिजत नाही, ती डाळ अशी वेगळीच होते, प्रॉपर शिजतच नाही. त्यामुळे मी डाळीत कधीच मीठ वगैरे टाकत नाही, नंतर मीठ हळद तूप वगैरे टाकत असते, पण आधी काहीच नाही टाकत. तर आता या ठिकाणी झालेलं आहे माझं कुकर पण लावून. आणि ना माझ्या लक्षातच नाही ह्या मिक्सरमध्ये ना विलायची टाकायची, तर आता मी परत विलायची कुटत बसले. आणि विलायची कुटून घेतली आणि विलायचीचे जे हे आहेत ना वरचे, काय म्हणतात त्याला, कव्हर असतं ते विलायचीचं हिरवं, तर ते ना मी असं काही म्हणजे खिरीत वगैरे असं कशात टाकायचं असलं ना तर मी त्यात नाही टाकत, कव्हर काढून घेत असते आणि त्याचे फक्त बियाच मी कुटून टाकत असते. तर हे कव्हर ना असेच ठेवत असते आणि हे चहा पावडरच्या डब्यामध्ये टाकून देते, म्हणजे ते चहाला पण टेस्ट येईल. आणि आता ना किती दिवस झाला आमचा तर चहा पण बंद आहे आणि नितीन भाऊवरती होते ना मग त्यांच्यासाठी चहा व्हायचा, पण आता ते पण म्हणजे माझ्या जाऊबाई पण आलेले आहेत आता माहेराहून, तर आता ते त्यांचे त्यांचे शिफ्ट झाले, तर आता चहा पण बंद आहे. आम्ही तर दोघं पण चहा नाही घेत, तर त्यामुळे बरेच दिवस झाले चहाच नाही घेतला. आणि इथं ना मी ते पावडर टाकली याच्यामध्ये, पण ते ना माझं असंच झालं, शूटच घ्यायचं विसरले. म्हणजे मला वाटलं शूट चालू आहे आणि मोबाईल म्हणजे व्हिडिओज बंद होता आणि शूट तर घेतला मी, पण व्हिडिओ बंद असल्यामुळे तो सेव्ह नाही झाला, असं झालं. तर असो, यामध्ये ना मी परत थोडंसं गॅस चालू केला, विलायची पावडर टाकली आणि थोडीशी एक उकळी आणून दिली आणि ते थंड करायला ठेवलं. आणि मस्त थंड झाल्यानंतर ना इथं मोल्ड घेतला आहे मी, कुल्फी मोल्ड आहे माझ्याकडं हा, तर बऱ्याच वर्षांपासून आहे, 5-6 वर्ष झाले माझ्याकडं हा आहे. मी ना तेव्हा तर डीमार्ट वगैरे पण नव्हतं इथं नगरमध्ये, हे राहायचं तेव्हा काय म्हणतात बिग बाजार, तर त्या बिग बाजारमधून मी हे घेतलं होतं. आणि तेव्हा तर मला पिल्लू पण नव्हता ते, हे जेव्हा मी घेतलं तेव्हा लॉकडाऊनच्या आधी घेतलेलं 1-2 वर्ष, तर तेव्हापासून आहे माझ्याकडे. आणि लेकरं ना ह्याच्यात मी ह्याच्यात कुल्फी खाण्यापेक्षा लेकरांनी ह्याच्यासोबत खेळलंच जास्त आहे. म्हणजे आरू झालं, देवांश झालं आणि बिट्टूने पण खूप खेळलं आहे. आणि आरूने देवांशने काही केलं नव्हतं, याला हरवलं वगैरे नव्हतं, पण बिट्टूने याची एक काडी पण हरवली आहे आणि ती काही आता सापडत पण नाही आहे. आता ती गेली असेल कचरा बिचऱ्यामध्ये आणि कुठं पडले काही माहीत पण नाही. आणि त्याला ना अशी सवय होती लहानपणी तसं फेकायचं खिडकीमध्ये वगैरे, खिडकीमधून वगैरे फेकली असेल त्याने, म्हणजे असं त्याला खिडकीत उभा राहिला आणि तो काही पण खाली टाकून द्यायचा. तर अशीच ती त्याची एक काडी हरवलेली आहे. तर एक 5 आहेत आणि एकाची नाही आहे, तर मग काहीतरी जुगाड करत असते मी एक काडीच्या वेळेला. तर आता या ठिकाणी मी 6 पण जे आहेत ना कंटेनर ते कुल्फीचे ते भरून घेतलेत आणि तुम्ही पाहू शकताय ते म्हणजे पेस्टच तुम्ही पाहू शकता एकदम अशी खव्यासारखी दिसते ना, खव्याच्या कुल्फीसारखी. आणि त्याची टेस्ट पण खरंच खव्याच्या कुल्फीसारखीच झाली होती. मी थोडीशी चाखून बघितली होती, तर खरंच खूप छान झाली होती कुल्फी. आणि मला तर वाटत होतं कधी आता ही फ्रीज होती न उद्या खायला मिळते. तर बॅटर तर एवढं मोठं झालं ना, कुल्फी मोल्ड माझ्याकडे एकच होता, तर मी त्याचा पण जुगाड केलेला आहे, तुम्हाला पुढे दिसेलच. पण त्या अगोदर ना मी आता हे लागते त्याच्या कॅप वगैरे लावून घेते. तर त्याचे ना ते झाकण लावल्याशिवाय ना कुल्फी तयार होत नाही, म्हणून झाकणाचीच त्याला हे लागते मोल्ड. नाहीतर आपण वाटीत वगैरे पण ठेवू शकलो असतो, पण त्याला झाकण असावं लागतं, म्हणून मग मोल्डची गरज पडते. तर आता इथं ह्याचे 6चे 6 पण कॅप लावून घेतले आणि त्याच्या ह्याच्या ना व्हाईट काड्या आहेत, तर ह्या ना त्याच्या 6 पाहिजेत, तर माझ्याकडे 5च आहे आणि त्यातली पण एक 5मधली पण एक तुटलेली आहे थोडीशी. तर असं आहे. तर लेकरं म्हटलं तर ह्या गोष्टी असतातच घरात, होतातच घरात. तर चला, तर ह्याचे 5 ह्याची लावली आणि मग 6व्या ह्याला ना मी माझ्याकडे एक लाकडी चाकू होता केकसोबत आलेला, मी त्याला असा अर्धा कट करून घेतला आणि मग त्याला ते लावलं आहे. तर अशा पद्धतीने ते आता बघू सेट झाला तर ठीक आहे, नाहीतर मग काय तसंच काढून खायचं, कोण आपल्याला <laughs> बघायला येणार नाही आहे. तर आता या ठिकाणी हे झालेलं आहे. त्यानंतर मग माझ्याकडे एक असा बटरचा टब होता छोटा अमूलचा, तर त्यामध्ये मग मी काढून घेतलं, म्हणजे ते असं खायला पण बरं बरं वाटेल आणि पिल्लूला वाटेल की नाही का नुसती आईस्क्रीम आहे. म्हणजे मी याच्यामध्ये काड्या वगैरे नाही घालणार आहे, पण आपण फॅमिली पॅकच्या आईस्क्रीम कशा आणतो ज्या बॉक्समध्ये असतात, अशा टबमध्ये असतात, तर ते तशी चमच्याने काढून खायला होईल. असं काही नवसच नाही आहे की ते फक्त कुल्फी मोल्डमध्ये कुल्फीच बनवून खावी, आपण त्याला आईस्क्रीम बनवून पण खाऊ शकतो. आणि जरी झालं ते पूर्ण फ्रीज, तर आपण डिरेक्टली असेल असंच डिशमध्ये त्या मोल्डसहित असं हे करून घेऊ शकतो, उलटं करून डिशमध्ये पडेल, मग डिशमध्ये खाऊ शकतो. तर चला अशा पद्धतीने आता हे अमूलच्या ह्याच्यात पण भरलं आणि हे छोटे छोटे माझ्याकडे 2 डबे आहेत ना, त्यामध्ये सुद्धा मी भरलं आहे ते, आणि तरी पण थोडंसं अजून उरलंच आहे. तर माझ्याकडं हे आम्ही मटका कुल्फी आणत होतो ना, तर त्याचा तो मटका होता, तर त्यामध्ये पण म्हटलं टाकून द्यावं, तर त्यामध्ये पण मी आता टाकते आहे. तर हे ना माझ्याकडं बरेच दिवसाचे बॉक्स म्हणजे हे डबे होते छोटे छोटे मटका कुल्फीचे, तर मी त्यापासून एक DIY पण केलेलं आहे. आणि ते DIY करून हा एकच म्हणजे छोटासा काय म्हणतात त्याला डब्बी उरली होती, तर ती अशीच ठेवली होती मी फ्रीजमध्ये, काही ठेवायची यामध्ये लसूण निवडलेला किंवा असं काही पण ठेवायची, तर ती अशी यूजमध्ये आली.
अरे हे तर सेटच नाही झालं काय, हे बबी सेट नाही झाला अजून, आईस्क्रीम सेट नाही झालं ते अजून. नको जाऊ दे, आपण नंतर घेऊ, काढ नंतर काढू, अजून सेट नाही झाली ती. छान सेट झाली ना, खरंच नाही झाली. हे बघ सगळी ओलीच आहे अजून. ह्या दुसरी देते तुला डब्बीतली, डब्बीतली देते, हिला सेट होऊ दे. हां मी डब्बीत पण टाकली अशी सेम.
थांब, मी चमच्यान देते, थांब. कशी? छान छान आहे. थांब, मी खाऊन बघते हा. खरंच छान आहे ग बबी. <laughs> खरंच सुंदर झाली ग बब्या, खरंच सुंदर झाली रे. आईस्क्रीम खरंच खूप छान झाली. कुल्फी सेट नाही झाली अजून, ती होईलच असं दुपारपर्यंत सेट. रात्री आमची लाईट गेली होती ना, त्यामुळे सेट नसेल झाली मे बी. नाहीतर ओव्हरनाईट ठेवल्यावर, एक मिनिट थांब, नाहीतर ओव्हरनाईट ठेवल्यावर सेट होती. पण ही खूप सुंदर झाली, खरंच खूप छान झाली आहे. आणि मेन म्हणजे आपण वेट लॉसमध्ये सुद्धा खाऊ शकतो. ह्यात कसलीच साखर नाही आहे, पण खूप छान झाली आणि माझ्या पिलूला पण खूप आवडली आहे ना गं, है ना. तर चला, आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडलाच असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छान छान आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.